नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या कपिल के ऑफिशियल या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे सगळे जे स्पर्धा परीक्षेचे जे अपडेट आहेत तुम्हाला वेळेवर मिळत जातील. बघा, या ठिकाणी पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी या ठिकाणी आपण घेऊन आलेलो आहोत. बघा, या ठिकाणी SSC मार्फत म्हणजे स्टाफ सिलेक्शन मार्फत दिल्ली पोलीस कॉन्स्टेबल भरती 2025 म्हणजे दिल्ली पोलीसमध्ये कॉन्स्टेबल पदाच्या या ठिकाणी भरती आलेली आहे. ती ही भरती बघा एकूण 7565 पदाची म्हणजे एकूण 7565 पदाची या ठिकाणी दिल्ली पोलीस कॉन्स्टेबलमध्ये भरती आलेली आहे आणि ती स्टाफ सिलेक्शन कमिशन मार्फत होणार आहे. तर याच्यामध्ये बघा, शैक्षणिक पात्रता म्हटलं तर फक्त 12वी उत्तीर्ण पाहिजे, म्हणजे तुमची जर 12वी झाली असेल तर तुम्हाला हा फॉर्म भरता येणार आहे. आणि वयोमर्यादा 1 जुलै 2025 रोजी तुमचे वय 18 ते 27 वर्ष कंप्लीट पाहिजे. म्हणजे या ठिकाणी बघा, 1 जुलैला तुम्ही म्हणजे 18 कंप्लीट असले पाहिजे किंवा 27च्या तुम्ही आतमध्ये असले पाहिजे, म्हणजे 27 वर्षापर्यंत तुम्हाला हा फॉर्म भरता येणार आहे. आणि SC ST जर असेल तर तुम्हाला याच्यामध्ये 5 वर्ष सूट आहे, म्हणजे 27 आणि 5 म्हणजे 32. या ठिकाणी 32 वर्षापर्यंत जे SC ST ची मुलं आहेत त्यांना सुद्धा हा फॉर्म भरता येणार आहे. सोबतच OBC ला यामध्ये 3 वर्षाची सूट आहे, म्हणजेच 27 अधिक 3 30 वर्षापर्यंत या ठिकाणी OBCच्या कॅन्डिडेटना, OBCच्या उमेदवारांना फॉर्म भरता येणार आहे. तर बघा, हे नोकरीचं ठिकाण हे संपूर्ण भारत राहणार आहे, संपूर्ण भारतामध्ये याची नियुक्ती होऊ शकते. आणि फी जर म्हणलं तर जनरल आणि OBC विद्यार्थ्यांसाठी फक्त 100 रुपये फी आहे, इतर कुठल्याही कॅन्डिडेटला या ठिकाणी फी नाही. म्हणजे SC ST जर असेल तर त्यांना या ठिकाणी फी भरण्याची आवश्यकता नाही. सोबतच एक्स सर्व्हिसमॅन असेल किंवा महिला असेल त्यांना सुद्धा या ठिकाणी फी भरायची आवश्यकता नाही. तर बघा, ऑनलाईन अर्ज करण्याची जी शेवटची तारीख आहे ती आहे 21 ऑक्टोबर 2015, म्हणजे 21 ऑक्टोबर 21 ऑक्टोबर 2025. पण तुम्ही 21 ऑक्टोबर पर्यंत हा फॉर्म भरू शकणार आहात. तर परीक्षेचा दिनांक हा डिसेंबर किंवा जानेवारी, बघा डिसेंबर 2025 मध्ये परीक्षा होऊ शकते किंवा जानेवारी 2026 मध्ये याची परीक्षा होऊ शकणार आहे. तर याला अप्लाय कसं करायचं, अप्लाय करायची लिंक <clears throat> आपल्या जे व्हिडिओ आहे त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अप्लाय करायची लिंक मी दिलेली आहे, त्या लिंकला तुम्ही जाऊन तुम्ही हा फॉर्म भरू शकता. सोबतच त्याच्यामध्ये एक टेलिग्राम चॅनलचं लिंक दिले आहे, त्या टेलिग्रामच्या चॅनलला जाऊन तुम्ही त्या ठिकाणी जी अप्लाय करायची लिंक आहे त्या ठिकाणी मी टेलिग्राम चॅनलच्या लिंकला सुद्धा पाठवलेली आहे. त्या टेलिग्राम चॅनलच्या लिंकला तुम्ही जाऊन हा फॉर्म भरू शकता. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरही जणांना तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.